तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं घरगुती किचनच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आज आपण बनवणार आहे दही चिबूड. तर मित्रांनो हे बघा, आज जे आपल्याला दही चिबूड बनवायला सामान लागणार आहे ते काही जास्त लागणार नाही आहे. हा एक गावठी चिबूड आहे, दही आहे आणि साखर, बस हे तीन इन्ग्रेडियंट आहे आणि याच्यामध्ये आज आपण बनवणार आहे दही चिबूड. तर आता मी पहिलं चिबूड कापते आहे. तर आता आपला चिबूड तर कापून झाला आहे आणि आता आई त्या चिबूडच्या ज्या बिया आहेत त्या काढून घेते. तुम्ही पण लक्षात ठेवा, जेव्हा पण तुम्ही कधी दही चिबूड कराल तेव्हा या बिया वगैरे अशा साफ करून घ्यायच्या चिबूड एकदम. तर आता चिबूडच्या बिया साफ करून झाल्या आहेत. आता आई त्यांच्या पटकन साली वगैरे काढून घेते आहे. या साली वगैरे काढून घ्यायच्या. तर आता आई असे चिबूडचे बारीक बारीक स्लाइस करून घेते आहे. तर आता चिबूडमध्ये आई साखर टाकून घेते आहे आणि ते साखर टाकून जरा त्यांना अशी मिक्स करून घ्यायची आहे चिबुडाला चांगली, जेणेकरून एक गोड स्वाद येईल चिबुडाला. तर आता फायनल स्टेप, याच्यामध्ये दही मिक्स करायचं आहे. दही पण बघा एकदम फ्रेश दही आहे, घरगुती दही आहे. आता याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे दहीमध्ये चिबूड. तर आता जो आपण चिबूड केलेला आहे त्याला थोडा अजून स्वाद देण्यासाठी आई थोडी अजून वेलची पावडर त्याच्यावर गार्निश करते आहे. वेलची पावडरने थोडा अजून त्याच्यामध्ये स्वीटनेस थोडी ॲड होईल आणि एक चांगला स्वाद येईल.
आता आपला चिबूड तर रेडी झाला आहे आणि पहिला मान देवाला. तर आता पहिला थोडा प्रसादसाठी काढतोय. हे बघा केळीचं पान कसं आहे ते प्लास्टिकचं आहे, दिसायला बघा एकदम रिअल वाटतंय. तर आता हा पहिला प्रसाद आम्ही देवापुढे ठेवणार आणि नंतर मग आम्ही खाणार. तर आता मित्रांनो फायनली जो आजचा आपल्या चिबूडची रेसिपी होती ती आता कंप्लीट झाली आहे आणि आता मी टेस्ट करतोय. हम्म. अतिशय एकदम म्हणजे सुंदर झाली आहे आजची रेसिपी. आणि ते काय टाकलेलं ते आपण मध्ये वेलची पावडर टाकल्यामुळे थोडा स्वाद अजून चांगला येतो आहे.
वेलची.
तर अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. Gharguti Kitchen तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ या चॅनलवरती पाहायला मिळतील. आम्ही मिळतो तुम्हाला एका अशाच नवीन व्लॉगमध्ये. Till then, peace out.